नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अखिल लोहार गाडी लोहार समाज विकास संस्था पुणे अकोला जिल्हा नवनियुक्त पदाधिकारी सोहळा संपन्न. लोहार समाज अकोला जिल्हा वतीने सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विश्रामगृह अकोला येथे लोहार समाज अकोला जिल्हा नवनियुक्त पदाधिकारी सोहळा पार पडला. वाशिम जिल्हा अध्यक्ष अशोक कोवळे, मालेगाव अध्यक्ष महेशराव पोपळघट, वाशिम जिल्हा सहसचिव उमेशराव चव्हाण, रिसोड तालुका अध्यक्ष गजाननराव टाकसाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा नियुक्ती सोहळा संपन्न झाला. यावेळी गोपाल खंडागळे अकोला जिल्हा अध्यक्ष, अकोला जिल्हा महासचिव अरविंद टाटर, अकोला जिल्हा सदस्य विलास टाटर, अकोला जिल्हा सदस्य सागर बरगट, अकोला जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल सालवणकर, अकोला जिल्हा कोषाध्यक्ष आकाश चव्हाण, अकोला जिल्हा सदस्य रवींद्र कवळे, अकोला जिल्हा सचिव गोपाल वावदाने, अकोला जिल्हा कार्याध्यक्ष रवी खंडागळे, अकोला जिल्हा सदस्य विजय टाकसाळ, अकोला जिल्हा उपाध्यक्ष गजानन टाकसाळ, अकोला जिल्हा सदस्य अजय सोनोने, अकोला जिल्हा सदस्य महादेव कवळे यांची उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली. यावेळी लोहार समाज तथा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अखिल लोहार, गाडी लोहार समाज विकास संस्था, वाशिम जिल्हा अध्यक्ष. आज म्हणजे कार्यक्रमाची रूपरेषा अशी की आज अकोला जिल्हा लोहार समाज बांधव एकजूट आणि प्रथम म्हणजे सर्वांना सोबत घेऊन चालावे अशी एक माझ्या मनातला विषय होता. त्यामुळे मी इथे पदोन्नती करण्याचा विषय घेतला आणि आज सर्व समाज बांधव इथे हजर झाला, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो.
आज अखिल भारत अखिल लोहार गाडी लोहार समाज विकास संस्था पुणे यांच्या माध्यमातून आमच्या अकोला जिल्ह्यातील लोहार समाजाचा एक पदाधिकारी नियुक्त सोहळा आम्ही इथे घेतला होता. ह्या लोहार समाज अकोला जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे, परंतु या लोहार समाजाला कुठलाही प्लॅटफॉर्म नसल्यामुळे आज या पुण्याच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही इथे ही संघटना उभारलेली आहे. याचे आज पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष वगैरे आमचे गोपाल भाऊ म्हणून आहेत, त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संघटना जी आम्ही इथे जे स्थापन केली अकोल्यामध्ये, त्या संघटनेचा कुठलाही राजकीय हेतू नसून फक्त आणि फक्त शुद्ध समाजकारण आहे, समाजकार्य आहे. ह्या लोहार समाज जो सर्वत्र पसरलेला आहे, या सर्व पसरलेल्या समाजाला संघटित कसं करता येईल यासाठी संघटना उभारण्यात आलेली आहे. या समाजाच्या वंचित घटकापर्यंत जेव्हा कुठला अन्यायग्रस्त घटक असतो त्यांना न्याय देण्यासाठी ही संघटना आम्ही उभारलेली आहे. याचा कुठलाही राजकीय हेतू नसून फक्त आणि फक्त शुद्ध समाजकारणासाठी आम्ही ही संघटना इथं उभारली. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.